आज मी
हां. <laughs> लांबून.
मी मी खरं सांगू?
लांबून पोट दाखवा तुमचं, तुमचं पोट दाखवा, लगेच मोबाईल देणार. अजून जरा सर स्कूबिडी स्कूबिडी करून दाखव, नाहीतर मग मग आता ते पोटाचा व्हिडिओ आहे मग मग मला
नाही नाही नाही. हा हा काय हा चल.
मंडळी, आजच्या आपल्या डेली व्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे.
मित्रांनो,
करू बी देणार नाही, मी करू बी देणार नाही, मी करू बी देणार नाही.
आज आहे ए, चल चल ए, चल चल दाखव, चल मी बोलतो.
काय लवंगला दाखवायची लय सवय. हा बोल.
आज मित्रांनो काय आहे ओळखलं असेल ना? ए, चल, चल.
हे औदुंबर भालसिंग येत आहे आपल्या समोर. त्याला हे औदुंबर भालसिंग माल पाटलं करत. ह्यांना कुठं पाहिलं तर अजून लांब सोडून या. ह्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. सोसायटीमध्ये शिवाय देते ती. ही पारुशी मंडळी आंघोळ न करणारी गँग. जा घरी. बघा बघा, भर सोसायटीमध्ये शिवाय देते ती. हे आया बहिणींवर काय परिणाम होतो याचा बघा, लहान पोरांवर. आम्हाला माहिती, आम्हाला माहिती ते, आम्हाला माहिती ते, आम्हाला माहिती ते. काय
अरे चला मित्र,
आली ह्यांचे दुसरा अध्यक्ष, अध्यक्ष ह्यांचा सपोर्टर.
अरे
तू जेवढा मागं लागशील तेवढा मोबाईल लांब.
आज आहे 2 तारीख म्हणजेच वुमेन्स वर्ल्ड क्लब.
वाळू चवळ लपू नका, तंगड दिसतंय तुमचं. दिसलं का पायो का?
करणार नाही काही मित्र. आले आले हा मोबाईल घेतला तर हा चल हा चल हा मग तुला माहिती आहे ना, मग मी काय
मला हात लाव मग तू. तुला वाटते मला सोडवता येणार नाही का? तू पकडलं तरी लांब. हां.
थांब काय म्हणू. मित्रांनो तुम्हाला माहितच असेल आज 2 तारीख म्हणजेच वुमेन्स वर्ल्ड क्लब.
हां, ब्लूम लाईन्स नाही, women's world cup.
तर Women's world club हा थांब. तर मित्रांनो आज काय 2 तारीख म्हणजेच वुमन्स वर्ल्ड क्लब. तर तुम्ही इंडिया टीमसाठी प्रार्थना व प्रेम दाखवावे.
Okay, cut.
Cut म्हणजे
तुमचं वाळू थांबू नका तुमची.
टंटनच्या मागं लपू नका.
ये रे पुढलं.
हा.
इकडे की यार, केले दे ना मोबाईल.
चल परत परत व्हिडिओ बनवायची.
कशाला लागते तुला मोबाईल?
व्हिडिओ एडिट करा ना, मोबाईल मला दे, मला काम करायचं आण.
नाही नाही, तुला काय मग जा ना, बिन मोबाईल कशाला लागतोय काम करायला?
काम करा मग व्हिडिओ किती बा.
मग व्हिडिओचं काय करायचं तुला?
व्हिडिओ एडिटिंग.
काम करायचंय ना? कसलं काम करायचं तुला नक्की?
व्हिडिओ एडिटिंग आहे ना टिल्ले, बघा मोबाईल देत नाही. ए जर बोलो.
आलो आलो. हे सारखं बाज काय ग?
सिक्युरिटी.
हा, जेवतो मी. हा हा, आलो आलो. तू जेवला का रे? काय खाल्लं?
आज मी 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 खरं सांगू?
हां, <laughs> लांबून लांबून पोट दाखवा तुमचं, तुमचं पोट दाखवा, लगेच मोबाईल देणार. अजून जरा सर स्कूबिडो स्कूबिडो करून दाखव, नाहीतर मग मग आता ते पोटाचा व्हिडिओ आहे, मग मग मला करून लगेच व्हायरल करेल तुला.
नाही नाही नाही. हा हा काय, हा चल.
ए, आता तुम्ही माझ्या मागाला, मी आपोआप देणार. तुम्ही माझ्या मागाला मी लांब जाणार अजून.
थांब नाही मार.
ते तिथं सांग त्याला एकदा स्कूबिडो करून दाखवायला मग मोबाईल लगेच.
नाही, मी नाही करणार
नाही बाबा, काय करीत पळतो का
त्याला स्कूबिडो करून
टाकलं, व्हिडिओ टाकलं.
तुया कष्ट बाबा, शपथ नाही काय करणार म्हणलं.
हा.
आता शपथ घेतली बस.
ते मम्मी शपथ घे.
एकदा बोललो बोललो विषय.
ते मम्मी शपथ घे.
नाही मम्मी शपथ बाबा नाही घे, काय करीत तुला काय?
तुळजा भवानीची शपथ. तुळजा भवानीची शपथ.
हा तुझ्या बाबा शपथ नाही काय करीत दे.
व्हिडिओ पण माझ्याकडे. मोबाईल घ्यायचा नाही तू, मी येतो ना त्या संग.
हा दे ना. बरं ये चल.
हा, तू पुढे चल.
शब्दात बदल, बापात बदल बरं का.
हा हा, हो का हो का, हे बघा बघा, लहान पोरं इथं <laughs> आणि हे असली कारनामे करते ते.
चल चल.
हा येतो मी, पुढे चल तू, दोन पावलं पुढे चल, मी त्या मागं.
नाही, तू व्हिडिओ टाकणार आहे का पोटाचा?
<laughs> थांब, मला सेंड करतो आधी तुझा स्कूबी फेमस करतो. पटकन कर, नाही तर डिलीट करणार नाही मी.
नाही delete केलं तू?
हा करतो, करणार. हो असं स्कूबीडू स्कूबीडू ते कर, मी जा शिकवतो तुला. चल पुढं. हो, तुझं तोंड नाही दाखवणार, फक्त पोट दाखवायचं आपल्याला. तुला मग कोणाचं आहे आपल्याला काय कळणार आहे ते.
नको बाबा.
पुढे चल, दोन पावलं पुढे चल. ए चल पुढं. मग मला पाळ, तू किती जवळ, मला तरी पाळता येणार नाही का?
हा, चल चल.
हा चल. मित्रांनो, हा प्राणी कुठंतरी दिसला, हा वाला निळ्या शर्टाचा आणि हा गुलाबी. तर अजून लांब सोडून ह्या प्राण्यांना, कारण की ह्यांच्यामुळे सोसायटी घाण होत आहे. हे दुसरा प्राणी, ह्याचं तोंड बघा.
आणि सोसायटीचा सज्जन पोरगा बघितलं तुम्हाला व्हिडिओ मध्ये मापात दाखवतो सज्जन पोरगा, विसरू नका तुम्ही. हा नाद नाही करायचा आपला.
आंघोळ केली का आज?
काय तू डोकं धुवून आला का?
<laughs> या धुवायला.
हे काय दोन्ही भाऊ सारखेच आहेत. सारखाला सारखे.
किती मजा आली आज गाईच, ह्यांना इतकं तंगून पळून.
ते चला आता दे, आता दे.
गोट्याने हाणार तुम्हाला.
आता तरी दे.
पुढे चला ना, तुम्हाला जिथं जायचं तिथं चला, मग मी तुमच्या मागे येतो.
मला इथं, आम्हाला इथं जायचे, आम्हाला मोबाईल पाहिजे.
कशाला लागते मोबाईल?
अरे एडिटिंग करायची भाऊ, सगळं झालंय आमचं.
एडिटिंग
कसली एडिटिंग करायची?
व्हिडिओ.
मी करतो ना, मी करतो ना.
चल. ये की इथं आम बस.
अरे भाऊ नाही करत दे.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि या दोघांना असंच तंगत राहा बघण्यासाठी आपल्या पेजला फॉलो करा
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करा आणि काही चुकलं असेल तर माफ करा.
आणि पेजला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
लाईक, सबस्क्राईब सगळंच करावे.
धन्यवाद.